आयुष कोमकर हत्या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. बंडू आंदेकर, स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर यांच्यासह सहा जण अटकेत आहेत. राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्येचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आली. हत्येप्रकरणी आंदेकर टोळीचा प्रमुख बंडू आंदेकरसह अकरा जणांवर गुन्हा दाखल केला होता. फरार आरोपींपैकी सहा जणांना मध्यरात्री पोलिसांनी राज्याबाहेरून अटक केली आहे. काल आयुष कोमकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. इतर आरोपीचा शोध सध्या सुरू आहे. या संदर्भातले अधिकचे तपशील आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी.
विक्रांत, खरं तर टोळी युद्धातून ही हत्या करण्यात आली. वनराज आंदेकर जो माजी राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे त्याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आयुष कोमकरची गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला हत्या करण्यात आली होती. काल त्याच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. मात्र पोलिसांकडून विशेष असे सहा पथकं तयार करण्यात आलेली होती आणि या सगळ्या अकरा आरोपींचा शोध सुरू होता. रात्री मध्यरात्री जे आहे ते राज्याच्या बाहेरून विशेष शाखेच्या पथकाने जे आहे ते सहा जणांना अटक केलेली आहे. बंडू आंदेकर आणि त्यांच्यासह पाच जण यांना अटक केल्याची प्राथमिक माहिती आहे. आणखी सविस्तर माहिती जी आहे ते थोड्या वेळात पोलीस देतील. मात्र ज्या आरोपींचा शोध होता त्यापर्यंत पोलीस पोहोचत नाहीत अशी टीका होत होती. त्यानंतर मात्र सगळा पोलीस बंदोबस्त जो आहे तो सार्वजनिक विसर्जन मिरवणुकीमध्ये असल्यामुळे तपास लागत नसल्याचं माहिती पोलिसांकडून देण्यात आली. मध्यरात्री मात्र या सहा जणांना आता अटक करण्यात आली आहे. आणखी किती जणांना अटक होते आणि पोलीस काय आता कोर्टात सादर करतात ते पाहणं महत्वाचं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.